कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारात गोदावरी नदी पात्रातून अवैधरित्या वाळू तस उत्खनन करून त्याची अवैध वाहतूक करणाऱ्या महसूल प्रशासनाने चांगला दणका दिला असून कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारात गोदावरी नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन करून त्याची अवैध वाहतूक करणाऱ्यांना महसूल प्रशासनाने चांगलाच दणका दिला असून दोन टिप्पर, एक ट्रॅक्टर आणि एक जेसीबी मशीनसह एकूण तब्बल एक कोटी बारा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी धारणगाव शिवारातच वन विभागाच्या जमिनीत वाळू साठा आढळल्याने तहसीलदार महेश सावंत यांनी कारवाई केली होती आणि त्यात पुन्हा त्याच शिवारामध्ये अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणारी वाहने मिळून आल्याने कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत आणि शिर्डी प्रांत अधिकारी माणिक आहेर यांच्या पथकाने संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे आणि वाहनेही जप्त केली आहे. त्यांच्यावरही दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. महसूल प्रशासनाच्या या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. कोपरगाव तालुक्यात गोदावरी नदी पात्रातून बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. फरांड्याच्या सहाय्याने वाळू उपसा करून चोरटी वाहतूक केली जात आहे. वाहतूक प्रशासनाच्या महसूल प्रशासनाच्या वतीने या वाळू तस्करांवर कारवाई होत आहेत, मात्र काही दिवसांनी पुन्हा जैसे ते परिस्थिती निर्माण होत आहे. धारणगाव, माहेगाव, माहेगाव देवी, सोनारी, सुरेगाव अशा अनेक ठिकाणी रात्रीच्या सुमारास बेसुमार वाळू उपसा होत असून रात्री अपरात्री वाहने चालू असल्याने श परिसरातील ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. वाळू तस्करीतून अधिकचा पैसा मिळत असल्याने तरुण पिढी ही व्यसनाधीन होत असते होत चालली आहेत. त्यामुळे गुन्हेगारी वाढत असल्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. अनेक ठिकाणी वाळूची वाहने वेगाने जात असल्याने नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. ही सर्व परिस्थिती पाहता महसूल विभागासह पोलीस प्रशासनाने देखील अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या विरोधामध्ये कठोर भूमिका घेण्याची गरज आता निर्माण झाली आहे.
सांगू.
सर, अ, काल वाळू तस्करांवर काय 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 कारवाई झालेली आहे आणि एकूण किती ऐवज जप्त करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
काल दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता मी स्वतः गोदे गोदावरी नदीपात्रात काही माहिती मिळाल्यामुळं स्थानिकांकडून त्या ठिकाणी रेड केली होती. त्या ठिकाणी एक फरांडीचा ट्रॅक्टर आम्ही स्वतः जाऊन जप्त करून आणलेला आहे. तो ट्रॅक्टर आपण इथं आणून लावलेला आहे. त्यानंतर परत रात्री गौण खनिजाच्या चोरीबद्दल गोपनीय माहिती मिळाल्यावरून माननीय प्रांताधिकारी महोदयांच्या कार्यालयातील पथक, माझ्या तहसील कार्यालयाचे पथक यांच्या संयुक्त रेडमध्ये एक टिप्पर, दुसरा एक बारा टायरचा टिप्पर आणि एक जे सी बी असे एकूण चार वाहनं, साधारणतः एक कोटी बारा लाख किमतीचे वाहनं गौण खनिज अनधिकृतरित्या उपसा करत असताना सापडल्यामुळं आपण तहसील कार्यालयाला आणून लावलेले आहेत. त्याचा रिपोर्ट आपण माननीय जिल्हाधिकारी आणि प्रांत ऑफिसला रितसर केलेला आहे आणि त्याच्यात दंडात्मक कारवाईची देखील प्रक्रिया अनुसरण्यात येत आहे.
तर मागे देखील कारवाई झाली होती, आता पुन्हा देखील कारवाई झाली आहे. वारंवार अ, वाळू तस्कर जे आहे तर अवैध वाळू उपसा करत आहे, वाळू वाहतूक करत आहे, हे कायमस्वरूपी तोडगे किंवा त्यांच्यावर वचक बसावा यासाठी काय कठोर भूमिका प्रशासन घेणार आहे?
हे कसं आहे बघा की गोदावरी नदी जी आहे कोपरगाव तालुक्याच्या मधोमध जाते. जवळपास एकोणतीस तीस गावं गोदावरी नदीच्या काठावर आहेत. त्या अनुषंगाने वेळोवेळी व कारवाया प्रशासनातर्फे केलेल्या जा केल्या जातच आहे. आता आज आपण जवळपास एकोणतीस वाहनं आमच्याकडे जप्त केलेले जे आहेत त्यांच्या लिलावाची प्रक्रिया देखील आपण पार पाडतोय. त्या व्यतिरिक्त वेळोवेळी या गौण खनिजाच्या अनधिकृत उपस्यावर निर्बंध राहावेत किंवा त्याच्यावर वचक राहावा याच्या अनुषंगाने ट्वेंटी फोर बाय सेवन आपण वाळू गस्तीचं पथक देखील निर्माण केलेलं आहे. माझ्याकडच्या कर्मचाऱ्यांची स्ट्रेंथ लक्षात घेता महिला कर्मचारी देखील दिवसा आपण ड्युटीला लावलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील आपण गस्त ठेवण्याचं का काम करतोय आणि वारंवार असे जर कुणी सापडत असतील तर त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रशासनाकडून प्रयत्न केला जातोय.
शासकीय वाळू डेपो आहे तालुक्यामध्ये, किती डेपो सध्या सुरू आहे, काय सांगा?
शासकीय वाळू डेपोमध्ये तीन डेपो आता सुरू आहेत सध्या आणि त्या अनुषंगाने त्या वाळू डेपोचे देखील दिवसा आपण पथक तिथं पण पाठवतो, तिथं देखील पावत्या निघतात का नाही याची आपण वारंवार तपासणी करतोय.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.